रश्मी ठाकरेंनी 19 बंगले घेतल्याचा आरोप करून सोमय्यांनी खळबळ उडवून दिली. त्यानंतर संजय राऊतांनी देखील बंगले दाखवण्याचं आव्हान सोमय्यांना दिलं. मात्र कोर्लई गावात खरंच रश्मी ठाकरेंचे 19 बंगले आहेत का? तिथल्या सरपंचांचं नेमकं म्हणणं तरी काय आहे? कोर्लई गावातील TV9चा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूयात.
ते आधी पाहूयात. कोर्लई गावात अन्वय नायकांनी 2009 मध्ये 19 नाही तर 18 घरं रिसॉर्टसाठी बांधण्यास सुरुवात केली होती. मात्र प्लॉटच CRZ मध्ये येत असल्यानं 2013-14 मध्ये जे काही घराचं पाया किंवा इतर काम झालं होतं ते पाडलं. अन्वय नायकांनी पुढे त्या जागेवर झाडांची लागवड केली. त्यानंतर अन्वय नायकांनी घरांचं छोटं मोठं काम पाडल्यानंतरची जमीन रश्मी उद्धव ठाकरे आणि रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकरांनी विकली आणि 2014 नंतरचा मालमत्ता कर अर्थात घर टॅक्स भरण्यासाठी विनंती केल्यानंतर रश्मी ठाकरेंनी कर भरल्याची माहितीही कोर्लई गावातल्या सरपंचांनी दिली.
उद्धव ठाकरे जी ने अपनी पत्नी रश्मि उद्धव ठाकरे के नाम से जो 19 बंगलों का घोटाला किया, त्याची जाऊन मी पाहणी करणार आहे.
किरीट सोमय्यांनी जे आरोप केलेले आहेत ते खोटे आहेत. तिथे 19 बंगले नसून 18 घरं 2009ला अन्वय नाईक यांनी रिसॉर्ट तयार करण्याच्या उद्देशाने तिकडं बनवले होते. कच्ची घरं जोते बांधून त्यांनी जी काय घरं बांधली होती ती तोडून ती 2014ला रश्मी उद्धव ठाकरे आणि मनीषा वायकर यांना ती विकली 2014ला.
ज्या कोर्लई गावातील 19 बंगल्यांची चर्चा सुरू आहे, नेमकं तिथे काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही कोर्लई गावातील त्या प्रत्यक्ष भूखंडावरच आलेलो आहोत. इथून जो आहे प्लॉट जो आपल्याला दिसतो आहे तिथून तो एंट्रन्स होता आणि इथून प्लॉटची सुरुवात झालेली आहे. काही झाडं जी आहेत, सीताफळ असतील, चिकू असतील, यांची लावण्यात आली होती, मात्र ती सुद्धा जी आहेत ते वाळून चालली, किंवा कोणतेही केअरटेकर नाहीये.
सरपंच प्रशांत मिसाळ यांनी 19 बंगल्यांचा सोमय्यांचा दावा खोडून काढला. मात्र जर घरं नव्हती तर रश्मी ठाकरेंनी टॅक्स का भरला असा सवाल करत पावत्याही सोमय्यांनी दाखवल्या. त्याचंही उत्तर सरपंचांनी दिलंय.
की घर नाही मग घरपट्टी का भरतात? उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यायचं आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर घरपट्टी भरली आहे, म्हणजे घर नाही आहे तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर 12 नोव्हेंबर 2020 ला प्रॉपर्टी टॅक्स भरल्यानंतर ती घर चोरीला गेली का?
2014ला त्यांनी जो टॅक्स थकीत होता त्याच्यासाठी आम्ही 2019ला त्यांना टॅक्स भरण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी तो टॅक्स 18 घरांचा जो त्या टॅक्स त्यांनी ऑनलाईन RTGS मार्फत आम्हाला ग्रामपंचायतीला भरणा केलेला आहे. ठेवून आम्ही ती संपूर्ण जी घरं आहेत ती रद्द केलेली आहेत आणि आज तिथे कुठल्याही प्रकारचं एकही घर नाही आहे तिथे. सगळं दिले असताना आता परत ते जर येणार असतील तर आम्ही 100% त्यांना रोखण्यासाठी प्रयत्न करू. संपूर्ण गाव आम्ही आणि संपूर्ण जिल्हा आम्ही त्यांच्या मागे जाऊ आणि त्यांना इथे येण्यासाठी मज्जाव करू.
19 बंगल्यांच्या आरोपावरून सोमय्यांनी रश्मी ठाकरेंवर आणखी एक गंभीर आरोप केला. याच बंगल्यांवरून रश्मी ठाकरेंनी ग्रामपंचायतीची माफी मागितल्याचा दावाही सोमय्यांनी केलाय. मात्र तोही दावा सरपंचांनी फेटाळला.
रश्मी ठाकरेंनी पत्र दिलंय हे संजय राऊतला माहित आहे. ऐका ऐका ऐका, ते पत्राची कॉपी संजय राऊतला सांगा ना द्यायला मीडियाच्या समोर. त्यात माफी मागितली आहे की नाही ठाकरे परिवाराने? का देत नाही? कारण की संजय राऊतला ते जनतेसमोर पत्र आणायचं आहे म्हणून त्यांनी काल उल्लेख केला. तो
कुठलं पत्र आहे ते?
रश्मी ठाकरेंनी माफी मागितली आहे ग्रामपंचायतची, हे 19 बंगलो संबंधात.
कुठल्या अलिबाग?
जे काही किरीट सोमय्या म्हणतात काही ग्रामपंचायतीला रश्मी ठाकरेंनी जे काही माफीनामा दिलेला आहे ते दादात खोटं आहे. तिथे त्यांनी कुठल्याही प्रकारचा माफीनामा दिलेला नाही आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा आज या जागेवर एकदा सुद्धा फिरकलेली नाहीत आणि कोणी विचारणा सुद्धा केलेली नाही.
सोमय्यांच्या आरोपांमुळे आम्हाला मानसिक त्रास होत असून त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा ठोकणार असा इशारा अन्वय नायकांच्या कुटुंबियांनी दिलाय.
खूपच मानसिक त्रास होत आहे. पोलीस प्रोटेक्शन दिलं होतं, पण ते कालच काढून घेण्यात आलं आहे. आता माझ्या आणि माझ्या आईला काय झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार?
हे किरीट सोमय्यांचे जे आरोप आहेत, जे विकत घेणारे असतील ते पण काही दूधखुळे नाहीयेत, त्यांनी पण नाणं वाजवूनच मग पुढे सगळं केलेलं असणार व्यवहार. सध्या माझ्या मुलीनी परत टेनिस खेळायला सुरू केलेलं आहे, तर आम्ही तिच्या टेनिस करिअरवर फोकस करतोय आणि जर किरीट सोमय्यांमुळे जर करिअर बलबात होणार असेल तर नक्कीच मी त्यांच्यावर डिफॉर्मेशनची केस हे करीन.
ज्या 19 बंगल्याचा उल्लेख सोमय्या करत होते ते 19 बंगले नव्हते, तर बांधकाम स्थितीतली 18 घरं होती असं सरपंचांनी स्पष्ट केलंय. आणि आता त्या जागी झाडच दिसत आहेत. एक दोन घरंही पडक्या किंवा अर्धवट स्थितीत आहेत. आता सोमय्या शुक्रवारी कोर्लई गावात जाणार आहेत, त्यामुळे आरोपांप्रमाणे 19 बंगल्यांवर काय बोलतात यावरही लक्ष असेल. समीर भिसे, TV9 Marathi, Korlai गाव, रायगड.